काय केलं औषध लेकू?
आ, मारलं माझ्या लेकूनी.
पळालो. काय झालं औषध? बघ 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 बघ.
I I I I I I
तेव्हा औषध रडतं लेकू,
आ, माझ्या लेकूनी मला मारलं.
औषध रडतं बघ.
आ, आ, माझ्या लेकूनी मारलं मला. आ, माझ्या लेकूनी मारलं मला. आई गं. आई गं. हसतोस काय? मला मारलंस तू जोरात. आई गं, मला मारलं माझ्या लेकूनी. आ, माझ्या लेकूनी मला मारलं. परत डोक्यात मला मला लागलं ना.
काय झालं लेकू, काय झालं?
माझ्याकडे नाही यायचं, अजिबात यायचं नाही. मी जाते तुला ठेवून आता. नाही, मला मारलंच तू आता. तुझी पप्पी नको, मला मारलं तू. हा, मला मारलं माझ्या लेकूनी. इथे मारलं म्हणून इथे पप्पी घेतोय. तू मला मारलं लेकू. मारायचं नाही ना, मारायचं नाही. तो हसतोय मग कसं त्याच्याकडे बघ ना. हा, मला ला- मारलं लेकूनी डोक्यात. अरे पापने एकटा माझ्या. अरे तोंड कसा कर.
डोळ्यातच बोट घालता.
मला मारलं, अरे जोरात मारलं त्याने मला डोक्यात.
हम्म.
थांब जरा, व्हिडिओ बंद कर तुझी. लेकू व्हिडिओ बंद करा सांग पापाला.
नो बोलले, नो नो.
तुला एक फटका बोच्यावर पडणार आहे आता. अरे जोरात घातले डोक्यात बॉटल, मला मारलं माझ्या लेकूनी.
काय झालं लेकू? नाही मारणार आता लेकू.
हा अरे सप शपथ डोक्यात जोरात घातले नाही बॉटल माझ्या. तू व्हिडिओ काय काढत बसले?
त्या लाव, शेंबूड लाव.
मी बाबा आहे? कोण आहे मी? तू मला मारलं. हं, कोणी मारलं? कोणी मारलं? काय करतोस लेकू तू? आव, नाका दाबतोस. ते नाही काढायचं. तू मला जोरात मारलं लेकू मला तू. अरे
चाव म्याव कर, चाव म्याव, चाव म्याव,
स्वतः चालवतोय मला.
चाव म्याव.
तू मारतो मला, मारतो. मी रडणार, तू नाही. नाही काढली, <laughs> काढलीस. लाव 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 मला लाव, काढायची नाही.
लाव लाव.
हा.